मास्तर मास्तर मास्तर
तो ज्ञान पाहिन रूपते प्रेमे आलिंगन अनंत पूजन भावे वाळी मने नम. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधू सखा त्वमेव. झालं आता देवाला एवढी पण आरती बरी नाही, देव कंटाळेल. <laughs> ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हा आवाज कसला? हा आवाज तर गौरीच्या घरातून येतोय. अ गौरी, हा, ह्याला नुसता घाला लावलाय. अ गौरी, बाहेर या, बाहेर या. हे काय लावलंय तुम्ही?
मास्तर झाले काय?
नक्की चाललंय.
मास्तर तुम्ही नाचताय काय?
तुम्हाला बघून नाचतोय मी. नक्की झालं.
वाचत नाही काय झालं?
कानफाड फोडू काय कानफाड?
अहो दे मास्तर.
हा थांबा, नक्की लावलंय काय? हा मी करत होतो देवपूजा, ती पण केली तुम्ही भंग, आणि घरामध्ये तुम्ही उडवताय रंग. काय लावलंय काय गवई हे तुम्ही?
अहो मास्तर, काय झालं सकाळ सकाळ तुम्हाला? काय क्रिकेट लावली? माझ्या बायकोनी क्रिकेट लावलं, तुम्ही पण क्रिकेट लाव. चाललंय काय?
अहो मी घरामध्ये करतोय अभंग, तुम्ही घरामध्ये उडवताय रंग. हे काय लावलंय गवई तुम्ही?
मास्तर झालंय काय माहिती का? माझी आणि माझ्या बायको झाले भांडण. मी मारले त्याला बेल्टनी.
अहो पण कशावरून?
आमची थोडी प्रश्न झाले भांडणं, समजून घ्या जरा तुम्ही पण मास्तर.
पण वाटत तर नाही की तुम्ही त्यांना हल्ले. असं वाटतंय की तुला सुंदरीने मोका तुडवलाय, पट्ट्याने तुटत पट्टा तुटत.
अहो तुम्हाला काय करायचं आमचं? आम्ही आमचं बघू ना, तुम्ही जावा ना, तुमची आरती करा, झाली ना भंग.
काय झालं असेल तर मी समजवतो. अगं सुंदरी,
सुंदरी ए नको नको सुंदरी.
हो गवई, हे महागात पडेल बरं का.
मागातल्या गोष्टी आवडतात मला.
ठीक आहे ठीक आहे, लोकांकडून मी दहा तारखेला भाडं घेतो, पण मी तुमच्याकडून एकच तारखेला घेणार, विसरू नका.
मग मी दहा तारखेला देणार.
ठीक आहे ठीक आहे, महागात पडेल महागात पडेल, पुन्हा येणार.
जावा जावा, मागातल्या गोष्टी आवडतात. नका येऊ, आले की आता मला परत पाठवून देऊ.
A few moments later.
सुंदरी ऐक ना, लय दिवस झाले आपण एक रील नाही काढली.
हा बोलव ना.
रील काढायची का?
हो
ती माहिती का सिद्धार्थ जाधवची मध्ये फेमस झाली ती हिरोईन आली, तिने उम्मा केलं होतं बघ सिद्धार्थ जाधवला, ती आठवते का?
हा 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 हो, आपल्या मुली पण ठरलं होतं काढायचंय.
हा चला मग आता आपण काढू.
हो चला ना काढूया.
समजा मी अतिच पेटलो आणि दारू पिऊन आलो आणि दारूच्या नशेमध्ये मी तुला पट्ट्याने मारलं तर मग तू काय करशील?
मग मी अशी पटकन तुमच्या जवळ येईल आणि असं करेल आणि नको ना.
सुंदरी हे काय होतं?
तुम्हाला लय आवडलं का? अहो तो टिकटॉकचा ट्रेंड नाही का पाहिलं जुनावाला? असं मारी.
तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ?
हा आवडला आवडला. जा डबा भर, मला ऑफिस जायला लेट होते. सुंदरी डबा लवकर आण, मला उशीर झालाय, जायचंय मला ऑफिसला.
अहो आले आले आले.
हा दे लवकर चल.
आज मी तुमची फेवरेट भाजी केली आहे, कारलं.
कोणती? मी सकाळ सकाळ सारलं म्हणून मला दिलं कारलं.
अहो कुठे पण कसं चावटवाने बोलता, कोणीतरी ऐकेल ना.
काय?
Bye, love you.
Two thousand years later.
Govind सनम मर मिटेंगे हम आ मेरी जिंदगी, हुआ नहीं पड़ा सजना जाली में दिल की लगी.
आईला गावात नवीन आयटम आलाय. अहो बाई, नाव काय आहे तुमचं?
काय हो? माझं नाव सुंदर आहे.
अहो सुंदरा.
ए भाड्या, सुकाळीच्या असं परस्त्रीचा हात धरतो का रे नालायक बावळट?
Sorry sorry sorry.
तुझ्या घरी काय आया बहिणी आहे का नाही रे भाड्या? तुझ्या डोसक्यात हल्लं तांबे तुझ्या. बया, गल्लीतले माणसं तर लय चावळ दिसतात, कधी पण धरत्यात. हात म्हणले होय, उगाच गैरसमज करून घ्यायचा.
याला पेण्याच्या नादात सुंदरीला काहीतरी बोलून बसलोय मी, तर तिला पटवायचा काहीतरी प्लॅन करावा लागेल. सुंदरा वहिनी,
कोण आलंय?
बाहेर या.
तुम्ही परत आले की इकडं?
ऐका, अहो मगाशी दारू पिऊन आलतो, थोडा रॉंग झालतो. आता माणूस आहे म्हटलं चुकी तर होणारच ना, शेजार धर्म आहे, पाळावंच लागेल.
बरं बर, इथून पुढं असं काही झालं नाही पाहिजे, ठीक आहे?
बरं ऐका ना, वाटीभर साखर आणि तुमचं दूध मिळेल?
अय्या, माझं दूध.
अहो, म्हणजे फ्रीज मधलं हो.
हा मग असं म्हणा ना. अहो दूध नाहीये, साखर आहे, चालेल का?
चालेल चालेल, साखर पण
हा मग घ्या.
मधीच ठेवली घागर, सांडली असती साखर.
माझ्या छेडीला.
अरे हॅमस्टर,
हे काय बोलताय, काय वागताय? हॅमस्टर? अहो हॅमस्टर नाही, मास्टर.
हा हे मला माहिती, नका शिकू.
काय रात्रीची उतरली नाही वाटत? <laughs>
तुला काय करायचंय? तुझ्या बापाची पेतोय का?
हे बघा, बापावरून जायचं नाही, आधी सांगून ठेवतो.
काय आईवर जाऊ का?
हे बघा, इथे अनर्थ होईल.
कसला
आप-
गप मास्तर.
अहो पण मी काय बोललोच नाही.
अरे गप बेरड्या.
One eternity later.
बाबा, या पिणाऱ्या खाणाऱ्यांचं लय अवघड, यांच्या तोंडाला लागायचं नसतं. हे.
ए मास्तर, अरे मास्तर ठेव साईडला. तू काय देतो लोकांना ज्ञान? चल मीच ज्ञान देतो तुला, बस इथं.
हे बघा, अंगाला हात लावायचा नाही आधी सांगून ठेवतो.
अरे का हा,
माग माग.
Okay okay, relax मास्तर.
काय होतंय काय तुम्हाला?
अहो शेजारी नवीन पाखरू आले,
पाखरू?
बघितलं का नाही?
कोणतं पाखरू म्हणताय तुम्ही? मला काही समजत नाहीये.
चला मी तुम्हाला दाखवतो.
अरे बापरे, कुठे या बेवड्याच्या नादी लागलो.
मास्तर कसा आहे बार?
अहो बाहेर सोडा, जर तिच्या नवऱ्याला कळलं तर तो पेन डबल फटाका आहे, असा घाण फुटेल की तुमचं उठणं बंद होऊन जाईल,
हा? काय
उठणं बसणं बंद होऊन जाईल असं म्हणतो तुम्ही. हा.
कसं आहे? अरे मास्तर, मास्तर, अरे ती बघती ना. ए मास्तर,
अहो तुम्ही बघत बसा तिकडं, माझं निघून जाईल इकडं, मला जाऊ द्या.
ए दोन मिनिटं थांब ना.
अहो मला लय कस तरी होतंय.
ठेव ठेव मास्तर, तिने माझ्याकडे बघितलंय मास्तर.
अहो तुम्ही त्यांनी तुझ्याकडे बघितले तर माझ्याकडे पण बघा. मला जाऊ द्या, माझ्या पोटात लय गुडगुड करतय.
अरे थांब की,
नैनों में सपना, सपनों में सजना, सजना पे दिल आ गया, क्यों सजना पे दिल आ गया। नैनों में सपना, सपनों में सजना, सजना पे दिल आ गया, क्यों सजना पे दिल आ गया।
सोडा, हो माझे हसबंड येतील, सोडा ना. अरे सोड एवढ्या, इथं हगायला आली मला.
जा की मग.
जे नाही होतं व्हायचं ते झालं.
लय बेकार वास मारताय रे मास्तर. याला काय खाल्लं होतं रात्री?
काल रात्री पिठलं खाल्लं होतं, पिठलं.
याला मग बरोबर आहे, म्हणून तुझं इटलंय. जा गायला.
आता बाया बाया.
मास्तर मास्तर मास्तर.